नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सोनं सध्या काय भाव चालू आहे? बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट, अठरा कॅरेट सोन्याचे भाव काय आहे? सोन्याचे सध्याचे बेंचमार्क काय आहेत? या सगळ्या गोष्टी ज्या आहे आपल्याला आजच्या व्हिडिओ मार्फत जाणून घ्यायच्या आहेत.
मात्र
सध्याचा भाव सव्वीस मे ते सहा जून पर्यंत किती बदलत गेला आणि बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्यामध्ये तफावत किती होत गेली, जेणेकरून मी जसं रोज सांगतो तुम्हाला की नफा कमवण्यासाठीच मोठे मोठे व्यापारी जे आहेत सोनं खरीदतात, त्यांना काय नफा भेटला आणि काय झाला हे सगळं तुमच्या डोळ्यांनी स्वतःच पाहू शकता. सुरुवात करूया मित्रांनो आता सव्वीस मे दोन हजार पंचवीस बावीस कॅरेटचा भाव होता सत्याऐंशी हजार तीनशे सत्तर रुपये. त्यावेळेस मित्रांनो कालच्या डेटपेक्षा सोनं झिरो पॉईंट पंचेचाळीस पैशानं उतरलं होतं. चोवीस कॅरेट प्युअर सोनं पंच्याण्णव तीनशे ब्याऐंशी रुपयाला होतं, ते सुद्धा झिरो पॉईंट पंचेचाळीस पैशानं उतरलं होतं. सत्तावीस मे सत्याऐंशी हजार सहाशे एकतीस भाव होता. यानंतर मात्र सत्तावीस मेला चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा पंच्याण्णव हजार सहाशे सत्तावन्न भाव होता. आपल्याला पाहायला भेटतं की तीनशे रुपयांनी जवळपास अठरा कॅरेट सोनं वाढलं आणि पंच्याण्णव हजार तीनशे ब्याऐंशी ते पंच्याण्णव हजार सहाशे सदुसष्ट इथे सुद्धा लगभग पावणे तीनशे तीनशेची वाढ झाली. अठ्ठावीस मेला हेच भाव एक्क्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याण्णव बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचे गेले, तर चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे पंच्याण्णव हजार सहाशे सत्तावीसवर गेले. एकोणतीस मेला हेच भाव आपल्याला पाहायला भेटतं शहाऐंशी हजार आठशे चौसष्ट रुपयावर गेले, तर हेच भाव चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे चौऱ्याण्णव आठशे तीस रुपयावर गेले. आपल्याला पाहायला भेटतं की तीस मे रोजी हाच भाव सत्याऐंशी हजार तीनशे नऊवर गेला, तर चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा पंच्याण्णव हजार तीनशे पंधरावर गेला. याचा अर्थ या पाच दिवसामध्ये सोनं परत एकदा जागेच्या पोझिशनला आलेलं होतं.
मात्र
स सव्वीस मेला सत्याऐंशी तीनशे सत्तर भाव होता, तर तीस मेला सत्याऐंशी तीनशे नऊ. याचाच अर्थ सोनं जागेवर आलतं बावीस कॅरेट. हाच फरक चोवीस कॅरेट सोबतही झालता. मात्र मित्रांनो, पुढच्या पाच सहा दिवसात घडामोडी कशा बदलत गेल्या. दोन जूनला हेच बावीस कॅरेट प्युअर सोनं सत्याऐंशी हजार तीनशे नऊ वरून अठ्ठ्याऐंशी हजार एकशे बारा रुपयावर आलं. हेच पंच्याण्णव हजार एकशे पस्तीस होऊन शहाण्णव एकशे ब्याण्णव रुपयावर आलं चोवीस कॅरेट शुद्ध सोनं. म्हणजे आपल्याला पाहायला भेटतं एका दिवसात बावीस कॅरेट शुद्ध सोनं जे आहे आठशे रुपयांनी, तब्बल आठशे रुपयांनी वाढलं, तर चोवीस कॅरेट शुद्ध सोनं सुद्धा आठशे रुपयांनी वाढलं.
यानंतर मात्र दोन जूनला अठ्ठ्याऐंशी हजार एकशे बारा रुपयाला सोनं झालं आणि यानंतर मात्र चोवीस कॅरेट शहाण्णव एकशे ब्याण्णव. आता मित्रांनो, इथे लक्ष देऊन बघा, इथून शहाऐंशी हजारहून जे आहे सोनं सत्याऐंशीवर गेलं त्यावेळेस आठशे रुपयांनी एका दिवसात वाढलं. यानंतर मात्र सत्याऐंशी तीनशे नऊ वरून डायरेक्ट अठ्ठ्याऐंशी एकशे बारा, परत एकदा आठशे रुपयांनी वाढलं बावीस कॅरेट. तर इथे चौऱ्याण्णव आठशे तीस, तर पंच्याण्णव तीनशे पंधरा आणि डायरेक्ट आता दोन जूनला शहाण्णव एकशे ब्याण्णव, म्हणजे परत एकदा सोनं आठशे रुपयांनी वाढलं. दोन दिवसात सोनं डायरेक्ट सोळाशे रुपयाहून वाढलं. हे आपल्याला फरक दाखवायचा. यानंतर मात्र अठ्ठ्याऐंशी आठशे सतरा हा तीन जूनचा भाव बावीस कॅरेट सोन्याचा होता, तर शहाण्णव नऊशे बासष्ट हा तीन जूनचा भाव चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा होता. यानंतर मात्र चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा चार जूनचा भाव शहाण्णव नऊशे अठ्ठ्याऐंशी होता, तर चार जूनचा बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव अठ्ठ्याऐंशी आठशे एकेचाळीस होता. यानंतर आपल्याला पाहायला भेटतं पाच जूनचा भाव एकोणनव्वद एकशे एकोणीस रुपये आपल्याला पाहायला भेटतं बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा होता, तर सत्त्याण्णव दोनशे एक्क्याण्णव हा चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा होता. स सहा जूनला एकोणनव्वद एकशे ऐंशी हा अपडेट झाला नाहीये भाव आणि चोवीस कॅरेट सोन्याचा सत्त्याण्णव तीनशे अठ्ठ्याण्णव हा खालचा भाव अपडेट झाला नाही. आणि यानंतर मात्र आपल्याला एक गोष्ट प्रॉपरली पाहायची आहे, सव्वीस तारखेपासून सुरू केल्यानंतर सहा जून भाव किती बदलत गेले.
पर्यंत.
भाव जवळपास दोन हजार यांनी सोनं अठरा कॅरेट वाढलं, तर मात्र चोवीस कॅरेट जे आहे दोन हजाराच्या जास्त न वाढलं. मित्रांनो, हा बदल होत असल्यामुळे गुंतवणूकदार सेफ अँड सोन्याकडे वळतात. जे मी तुम्हाला दैनंदिनी भाषेमध्ये रोज सांगत आहे की सोन्याकडे लोक का वळायले, तर सोनं जे आहे एक इन्व्हेस्टमेंटचा पर्याय म्हणून लोक का निवडत आहेत, त्याची कारणे हीच आहेत मित्रांनो.
दैनंदिन.
कारण सोनं जे आहे आता मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सोनं इतकं महाग होत चाललं आहे, तर सामान्य माणूस कसा घेईल हा प्रश्न मोठा पडतो. कारण गुंतवणूकदार गुंतवणुकीसाठी सोनं घेऊ शकतात, मात्र सामान्य माणूस स्वतःचे आभूषण बनवण्यासाठी सोने कसे घेतील या प्रश्नाचं उत्तर मिळणं आवश्यक आहे. मित्रांनो, नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक.